मित्रांनो, असा एक बैल आहे आणि खरोखर तिघाच मिळून त्या बैलाला सांभाळणा केल्या आणि त्या बैलानं त्यांची मान अजूनपर्यंत खाली घातलेली नाही आणि त्या बैलांना अनेक बैल उजेडात आणली असा शंकर. मित्रांनो, खरोखर या तिघांचं कौतुक केलं पाहिजे की रात्रंदिवस या शंकरची सेवा करून त्या बैलाला काळजीपूर्वक घेऊन मालकाचा एक विश्वास ठेवून मालकाने त्यांच्यापाशी बैल सांभाळायला दिला. मित्रांनो, खरोखर ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक शेठ लोकांनी प्रत्येक ह्या सातारा जिल्ह्यामध्ये बैल सांभाळायला दिलेले आहेत मित्रांनो. पण काळजीपूर्वक एक माणसाचा एक मालकाचा एक विश्वास असतो की आमचा बैल कसा सांभाळतो कसा नाही, पण ह्या तिघांनी असा मोठा कारनामा केला की शंकरनं अजूनपर्यंत त्यांची माल आणि मालकानं खरोखर त्यांना एवढा सपोर्ट केलाय बोलू शकत नाही. आज दादा आपल्या समोर आहेत, बघूया. आता त्यांची 2 मिनिटापूर्वी बाईट घेतली होती आपण. आज दादा काय सांगशील शंकरबद्दल?
शंकर म्हणजे एक संघर्ष योद्धाच आहे, कारण की त्यानं संघर्ष पण भरपूर केला आहे. लंपीच्या आजारातून आत्ता बरा झाला आहे बैल. त्याच्या पाठीमागं पण दोन आजार झालेले. त्यानं ते म्हणजे जवानीत जे आत्ता हिंद केसरी आहेत बैल, त्या सगळ्यांच्या म्हणजे गाड्या मारलेल्या आहेत त्या बैलानं, त्या बैलानं.
ह्या बैलांना म्हणजे आता काय ह्याला अडचण येते का?
हो.
का आता आज शंकर म्हणलं तरी आजकाल शंकर शंकर म्हणजे लय जणांची शंकरची बैल येते, पण शंकर शंकर कुठल्या गावानुसार कुठल्या बैलानुसार ह्याला ओळखलं जातं?
शंकर येऊ पळतो आम्ही शेड होळकर मोहम्मदवाडी पुणे यांच्या नावाने पळतो. बैल पहिला पुण्यातच होता, आता आपल्याकडे पाठवला विश्वास आपल्या. बैल आपल्याकडे आधी जोडीदाराकडे होता, त्यांचं काही नियोजना परत बैल शेटने घेऊन गेलेले, परत आपल्या विश्वासावर आपल्याकडे पाठवलाय.
किती दिवस झालं पाठवलं तुमच्याकडे बैल?
बैल पाठवला आता 3 महिने झालं. बैल 2 महिने जरा आजारात होता, आता बैल बाहेर काढलाय. जायला त्या मैदानात बैल गट काढतोय. टॉपच्या गाड्या बिड्या बैलांना टाकलेल्या आहेत.
सगळ्या.
हो.
म्हणजे दादा आज नियोजन किती दिवसात, मग किती दिवसात नियोजन करता तुम्ही आता बैलाचं?
बैलाला 10 दिवसात गॅपवर बैल हाणतो आम्ही, कारण की बैलाचं वय जास्त असल्यामुळे बैलाला जास्त राब चालत नाही.
तर किती दाती बैल आहे?
बैल आता जुळलेला आहे.
जुळ्याला बैल आहे.
बैल आता जुळलेला आहे.
तरी स्पीड न पोहतोय.
बैल आहे तेवढीच गती लावतो. गाडी जेवढी अंगावर असेल तेवढी कुठली पण टॉपची गाडी असते तर बैल टाकणार गाडी अंगावर.
टाकणार.
टाकणार. कोणी म्हणायचंच नाही की
कशी आज कसं डोक्यात घेतलं की आज आपण बैल सांभाळा घ्यायचे म्हणून, आज घरच्यांचा विरोध काय?
विरोध आपल्याला घरच्यांचा जास्त आहे, फक्त आपल्याला नाद आहे. पहिल्यापासून आपण 11वीपासून हा नाद केलेला आहे, त्यामुळे आपल्याला बैलावर विश्वास आहे. त्यामुळे आपल्याला शेटनं आपल्याकडे बैल घालवलेला आहे की पोरही करून धावणार आणि बैलावर आमचा एवढा विश्वास आहे की बैल आम्हाला करून धावणार. किती जणांची पण मोठी गाडी असली की बैलाच्या अंगावर गाडी असली की बैलांना कोणी पण म्हणायचं नाही की बैलाची गाडी टाकणार. त्या दिवशी बैल टाकणारच. मागणं गाडी किती पण सुट्टी त्या बैल पुढे जाऊन धरतोच गाडी.
धरतो.
असा विषय. आपल्याकडे आता 3 बैल आहेत आम्ही शेटचे ओळखायचे. ह्यो शंकर, पलीकडे एक सर्जा म्हणून बैल आहे, अजून एक रायफल होता, त्या घरी सोडून आलो. त्याचा थोडक्यात काय पैरे करायचा बैल थोडा पळाला नाही, त्यामुळे बैल तो घरी सोडून आलो आणि याला आता घेऊन आलो.
मित्रांनो, म्हणजे पहिरं होणं बी किती कठीण आहे दादा, पहिरं करताना किती त्रास होतो?
पैरे करताना खूप तोंड द्यायला लागते की तुझा पळतच नाही, चालूच व्हिडिओ टाक. पण आमचा बैल चालूला पण पळतोय, आधी पण पळत होता, फक्त जरा 2 महिने जरा बैल आजारी होता. शेटकडे बैल होता, जरा कोकणात बैल घालवलेला त्यांनी, जरा बैलाचा म्हणजे नुसता वापर करून घेतलेला. आता बैल आपल्याकडे आहे, बैल आपण सुरेला लावलेला आहे. बैलाला रोज राब चालू आहे, व्यायाम चालू आहे, सगळं आहे. रोज आम्ही बैलाला टांग्याला चालू होतो, 5-6 किलोमीटर रोज चालवून आणतो बैलाला.
म्हणजे बघा मित्रांनो किती मेहनत आहे. किती वाजता उठता सकाळी?
सकाळी आम्हाला 6-7 वाजता उठायला लागतं. कॉलेज बैलाचं करून मग नंतर कॉलेजला जातो. आमचं कॉलेज सुटतं 11 वाजता. कॉलेजमधनं येऊन नंतर वैरणीला जाऊन ही गाडी दिल्या शेटनं आपल्याला.
गाडी घेऊन परत आम्ही पाच सहा जण अजून पोरं आहे ती गाडी गेली त्यांच्या पण आमच्या आम्ही तिघ जण या बैलाच मालक आहे. तीन बैल आमच्याकडे आहेत आता.
मित्रांनो बघा, म्हणजे एक मालकाचा मोठा विश्वास आणि खरोखर त्या मालकानं गाडी दिल्या, तीन बैल दिल्यात आणि इतर खर्च म्हणजे खरोखर आज मुलांच्याकडे आज एवढा मोठा विश्वास म्हणजे किती तर त्यांची किती तर किमतीची बैल असले पण आज एवढा मोठा विश्वास होऊन हा तिघांकडे बघून आज बैल त्यांच्याकडे सांभाळा दिलाय. आता आज मैदान नियोजन करता म्हणजे आज त्या बैलावर पळायचं आहे, मग कसं नियोजन केलं की त्या बैला कुठं पळताना बघितलेली काय?
नियोजन करताना म्हणजे या बैल आपल्या ह्या शेटच्या बरोबर पहिला होता चोराडात. चोराडात गट काढला होता. सेमीला जरा पाऊस पडल्यामुळे बैलानं काय म्हणजे बोजावड असल्यामुळे काय बैलाला रान निघलं नाही मागल्या वर्षी चोराडला. मग आता आम्ही ते, हे अवधूत बॉसनी शब्द दिला की आपल्याला बैल पाहिजे. अमरापूरला गावचं जवळच मैदान आहे तिथं. ठीक आहे ठीक आहे म्हणले, देतो मी तुम्हाला बैल. मग आज त्यांचं सर्जन ते बाजी घेऊन आले. आपल्या दोन्ही पण बैलांच्या बैलांचं पैर आहे, घरचीच बैल आहे ती आपली आणि ती पण ह्यांची पण घरचीच बैल आहे.
सगळं मैत्री खातीर.
हा, मैत्री खातीर आपल्याला शब्द दिलाय, दोस्ती खातीर आहे सगळं.
आज म्हणजे आज आपल्या भागात म्हणजे एकामेकाला मदत, बाबा तुझा बैल पळतोय आज, तुझा बैल उद्या तुम्हाला 100% देणारच आहे.
मदत मदत आहे.
ह्या लोकांनी आपल्याला, आपली वासरं होती तेव्हा आपल्याला बैलच कोण देत नव्हते, तेव्हा ह्या लोकांनी आपल्याला बैल दिलाय. आपण गट काढलाय घाटावरती, आपण गट ह्या पहिल्यांदा ह्यांच्या बैलासोबत काढलाय.
आणि आपल्या या बैलावर जेवढी जेवढी पहिली ती त्यांची बैल परत नंतर राहिलेली जायची की कुणी म्हणायचं नाही की बाबा ह्याच्या बैला नंतर बाहेर माझे वडतंय.
मग ते आपल्याला मनाला वाटतं ना, जरा मनाला काय ते वाटतं, बाबा ह्या लोकांनी एवढं हे केलंय आपल्याला, तर आपण गेलेलं तर चांगलं, आता यांनी जवळच्या मैदानाला मागितले, गेलं पाहिजे.
ज्याच्याबरोबर आपला बैलावर
आता काय होत, आता मोठी मोठी वायदी देऊन पण बैल गुलालात राहत नाही, काय सांगशील?
वायदे देऊन आम्ही पळत पण आणि वायदे घेत पण नाही आम्ही कोणाकडे. तुम्हाला खरं सांगतो, याच निचार आज आम्ही यांना म्हणतो चिठ्ठी टाका, आम्ही एक टाकतो वाटतं. आमचं आम्ही आलो, यांचं आली ते आम्ही वायदी कोणाकडे घेत पण नाही आणि पळत पण नाही.
मग तर आपल्याला पळायचं आहे.
आपल्याला नाद करायचा आहे. आमच्या शेटनं सुद्धा सांगले वायदी कोणाकडे घ्यायची नाही, आपला आपण स्वतः जाऊ कुठं पाक तिकडे मुंबई पात्र बोलवू, स्वतः जाऊ, वायदी कोणाकडे घ्यायची नाही. आमची सगळी बैल तिन्हीच्या तिन्ही बैल पळती त्यात.
म्हणजे आज खरोखर मानलं पाहिजे की आज खरोखर तुमच्या तोंडात आज वायदी म्हणजे आज वायदी तुम्ही घेत नाही, आज कुठला बी बैल असलो आज पळायचं, आज ना उद्या कुठला 100%. आज दादाच नाही म्हणले की 6 महिने झालं गुलाल नाही, पण तरी मामा आज भैया आपले मित्र खचले नाहीत. आता आज या बैला किती झालं गुलाल नाही?
बोलायला नाही आता एक नाही म्हणलं तर एक 6-7 महिने होत आलं बैलाला बोलायला, पण बैल जायच्या मैदानात गट काढतो, सेमीला बैल थोडक्यात मार खातो.
म्हणजे थोडक्यात टाका टाकीत होते.
हा, टाका टाकीत मार खातोय.
तर आज ना उद्या आपला 100%
येणार, आपला दिवस येणारच आहे का आपण काय संघर्ष केलेला आहे बैलानं पण संघर्ष केलेला आहे.
बैलाला लंपी झालता ना आता बैलाला.
हा
बैलाला माहित आहे आणि मालकानं बैलासाठी लय काय काय केलेलं आहे, त्यासाठी बैल मालकासाठी फक्त पळतोय आता.
मित्रांनो माझे आज आनंद म्हणजे आज खरोखरच आज खूप बरं वाटलं दादा आज तुमचं शब्द ऐकून. आज महाराष्ट्राला बी कळलं पाहिजे की आज बघा आज म्हणजे फॅन लोक म्हणजे मैत्रीपूर्व लढत जे बैल एकामेकाला दिले पाहिजे, मित्राला एकामेकाचा सहकार्य केल्याशिवाय त्याशिवाय बैलगाडी उतरव एवढं मोठं होऊ शकत नाही. आणि खरोखर चांगले दिवस आले, चांगले दिवस आले बैलगाडी क्षेत्रामध्ये रोजगार भेटला. आज आपल्या घाटावर बैल सांभाळायला लागले.
होय.
का दादा एक बैल सांभाळा तिथं मालक काय विचारतो स्टार्टिंगला काय?
मालकाचा विश्वास पाहिजे आणि महत्वाची गोष्ट बैलाला राहण्याची जागा पाहिजे, नाहीतर आपण बैल सांभाळून चिखलात बांधून काय फायदा नाही.
तिथे
त्याच्या खायची वैरण काढाय आपल्याला येणार नाही, मग ते बैल पाळून काय फायदा आहे.
झोपायची गाडी.
होय, घे.
मित्रांनो, खरोखरच आज आज खरोखर दादांनी बोलवलं आणि दादा, तुमचं मनापासून धन्यवाद. आज शंकरची आपल्याला मुलाखत घ्यायला भेटली. आज तुम्ही मला माहिती ना, आज तुम्ही सर्व माझे फॅन आहेत आणि खरोखर आज तुमची मुलाखत घेताना मला खूप आनंद झाला मित्रांनो.
होय.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब बटन दाबा आणि इंस्टाला आणि युट्यूबला पण व्हिडिओ पडणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये नक्की सांगा की आपण मुलाखत घेतो का नाही घेत. आज आता आज मुलाखत किती जण तुमच्यापाशी घ्यायला येतात?
नाही नाही,
काय अजून पर्यंत कोणच आलेलं नाही.
तुम्हीच आला पहिले, म्हणजे युट्यूबर असतील, तुम्ही पहिला आला मुलाखत घ्यायला.
मित्रांनो बघा, म्हणजे आज गोरगरिबांच्या उजेडात आणलं काम आपलं काम आहे. आज आपण मस्त मोठ्यांची मुलाखत घेत असतो, आपण हे करत असतो ते करत, पण ह्यांच्या बी मुलाखत आपल्याला घेतल्या पाहिजे. का तर हे जेवढे जवळचे आहेत तेवढे गरीब लोक उजेडात आले पाहिजे, तेवढं आपला खरोखर मित्रांनो आज आपली एवढी ओळख होत असते. आज मित्रांनो आम्ही DANGE कोणाला माहित नव्हतं की आम्ही DANGE नक्की कोण आहे ते, पण अख्ख्या 14 देशाला माहित पडलं की आम्ही नक्की DANGE कोण आहे ते. मित्रांनो, आज तुमच्या प्रेमामुळे मी पत्र पोहोचलो. दादा, तुम्ही माझ्या चॅनलला दोन शब्द बोलला, आज शंकरची मुलाखत घ्यायला भेटली. दादा, तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.